पोक्सो व अपहरणाच्या आरोपातून दोघांची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट मेहबूब बाणदार. सुट्टीसाठी आलेल्या कुरुंदवाड येथील अल्पवयीन मुलीला फूस लावून अपहरण केल्याच्या आरोपातील संशयित सूरज यशोब ढाले व प्रमोद उत्तम मोहिते, दोघे राहणार लालनगर, तेरवाड, या दोघांची सबळ पुराव्याअभावी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय माननीय गांधी सो यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. कुरुंदवाड येथील कॉलेज शिक्षण घेत असलेली अल्पवयीन मुलगी सुट्टीसाठी तिचे इचलकरंजी येथील मामाकडे आली असता संशयित दोन्ही आरोपींनी तिला फूस लावून पळवून नेले, असे आशयाची फिर्याद मुलीच्या मामाने दिनांक दहा जुलै दोन हजार सतरा रोजी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे दिली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी संशयितांना अटक करून पीडितेला कर्नाटकमधून ताब्यात घेतले. सदर प्रकरणाचे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर इचलकरंजी येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय गांधी सो यांचे न्यायालयात सदर खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणीत फिर्यादी, तपासी अधिकारी शरयू देशमुख यांच्यासह चार साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. बचाव पक्षातर्फे घटनास्थळ पंचनामा, अटक पंचनामा कबूल करण्यात आले. बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी पोलीस अधिकारी देशमुख यांच्या उलट तपासावेळी न्यायालयाचे लक्ष मुलीच्या एकशे चौसष्टच्या जबाबाकडे वेधून प्रेम प्रकरणातून स्वतःहून निघून गेल्याचे तिने कबूल केले ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यामुळे अपहरणाचे घटक सिद्ध होत नाहीत. मुलीचा जन्मदाखला नाही, जबाबात विसंगती आहे, हा युक्तिवाद बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर कोर्टासमोरील आलेला पुरावा विचारात घेऊन माननीय न्यायालयाने दोन्ही संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांना ॲडव्होकेट देवांशिष बोहरा, ॲडव्होकेट रचना पाटील, ॲडव्होकेट अशफाक देसाई, ॲडव्होकेट सिकंदर शेख यांनी सहाय्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.